नमस्कार, मी Dr.Shantanu Ahire, sport physiotherapist. आज आपला टॉपिक आहे फिजिओथेरपी म्हणजे काय. बऱ्याच लोकांचे काही गैरसमज होतात फिजिओथेरपीबद्दल, ते आज मी क्लिअर करणार आहे आणि काही उदाहरणंही तुम्हाला देणार आहे ज्यावरून तुम्हाला कळेल की आपल्याला काय करायचे आणि काय नाही. बऱ्याचदा काही लोक त्यांना दुखणं आल्यावर काही ठिकाणी जातात आणि तिथं फिजिओथेरपीच्या नावाने फक्त आणि फक्त काही मशीन तुम्हाला लावले जातात. दुखणं कमी करण्यासाठी तुम्हाला सांगितलं जातं की तुमचं दुखणं या मशीनने कमी होईल आणि 10 ते 15 दिवस फक्त ते वेगवेगळ्या मोडॅलिटीच्या सहाय्याने तुम्हाला सॅटिस्फॅक्शन देत असतात की तुमचं दुखणं आता कमी होणार आहे. मेन फिजिओथेरपी म्हणजे काय हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. फिजिओथेरपी दोन शब्दांनी बनलेलं आहे, फिजिओ आणि थेरपी. फिजिओ म्हणजे फिजिकल ॲक्टिव्हिटी आणि थेरपी म्हणजे उपचार. म्हणजे जो उपचार फिजिकल ॲक्टिव्हिटीने केला जातो, म्हणजेच एक्सरसाइजने केला जातो, अशा उपचाराला फिजिओथेरपी म्हणतात. त्यामुळे ह्या ठिकाणी फिजिओथेरपी ह्या शब्दामध्ये कुठेही कोणतेही मशीन लावलं जाईल वगैरे असं काही दिसून येत नाही. जे काही मशीन फिजिओथेरपीमध्ये यूज होतात किंवा फिजिओथेरपिस्ट यूज करतात ते तुमचं टेम्पररी पेन कमी करण्यासाठी यूज होतात. म्हणजे समजा एखादे पेशंट खूप जास्त दुखणं घेऊन जर आमच्याकडे आले तर त्या पेशंटला एक रिलीफ देण्यासाठी, थोड्या वेळासाठी रिलीफ देण्यासाठी आम्ही जे मशीन यूज करतो ते इलेक्ट्रोथेरपीचे मशीन यूज करतो. असे काही दिसणारे मशीन असतात ते यूज करतो. पण त्यानंतर हळूहळू एक्सरसाइजचा आधार घेऊन मूळ जे तुमचं दुखणं आहे ते कमी करण्याकडे लक्ष देणं हे फिजिओथेरपिस्टचं काम असतं. उदाहरणार्थ जर तुम्हाला सर्वायकल स्पाईनचा प्रॉब्लेम आहे, म्हणजे मानेचा प्रॉब्लेम आहे, तर त्या ठिकाणी जर पेशंट खूप जास्त दुखणं घेऊन आलं, खूप दुखतंय पेशंटचं, तेव्हाच आपण ह्या मोडॅलिटीचा आधार घेणार. त्यानंतर मूळ कारण काय आहे सर्वायकल स्पाईनमध्ये पेन असल्याचा मूळ कारण आहे की सर्वायकल स्पाईनच्या आजूबाजूचे जे स्नायू आहेत ते कमकुवत झालेले असतात. त्यांना मजबूत बनवलं तर स्पाईन मजबूत बनेल आणि त्याचं मान दुखणं जे आहे ते कमी होईल. तर फिजिओथेरपिस्ट काय करतो की अशा एक्सरसाइज देतो की पेशंटचे मान मजबूत होण्यासाठी फिजिओथेरपिस्ट एक्सरसाइज देतो. एकदा पेशंटची मान मजबूत झाली तो इफिशियंटली वर्क करतो आणि त्यानंतर त्याचं दुखणं व्यवस्थित कमी होऊन जातं.
फिजिओथेरपीची व्याख्या काय आहे की व्यायामाच्या सहाय्याने दुखापत कमी करणे आणि कार्यक्षमता वाढवणे. कार्यक्षमता वाढली तुमची, तुम्ही एक्सरसाइज केली, तुमची नेकची स्ट्रेंथ वाढली तर तुमची कार्यक्षमता वाढणार आहे. बाकी काही टेक्निक पेन कमी करण्यासाठी ज्या वापरल्या जातात फिजिओथेरपीला जोडून, त्या फिजिओथेरपीमध्ये नाही आहेत पण फिजिओथेरपी सोबत केल्या जातात, त्या आहेत ड्राय निडलिंग. म्हणजे सुयांच्या सहाय्याने तुमच्या स्नायूंमध्ये जे दुखणं आहे ते तात्पुरतं कमी केलं जातं किंवा जो टाईटनेस आहे तो कमी केला जातो. दुसरा आहे कपिंग. कपिंग जे कप्सच्या सहाय्याने तुम्हाला रिलीफ दिला जातो, व्हॅक्यूमच्या सहाय्याने रिलीफ दिला जातो, त्याला कपिंग म्हणतात. आणि तिसरं इलेक्ट्रोथेरपी, जे मशीन यूज केले जातात, इलेक्ट्रिक मोडॅलिटीज यूज केल्या जातात, ते इलेक्ट्रोथेरपी. तर इथून पुढे तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल की फिजिओथेरपी म्हणजे फक्त इन्स्ट्रुमेंट यूज करून कोणते तरी मशीन लावून होणारी गोष्ट जी आहे ती फिजिओथेरपी नाही आहे. फिजिओथेरपीचे मशीन नसतात, फिजिओथेरपीचा माणूस असतो जो फिजिओथेरपीच्या एक्सरसाइज घेतो. समजतंय? त्यामुळे जेव्हा तुम्ही नेक्स्ट टाइम फिजिओथेरपिस्टकडे जाणार तर तेव्हा तुम्ही त्यांना विचारणार की तुम्ही यासाठी मला काही एक्सरसाइज पण सांगणार आहे का, एक्सरसाइज पण घेणार आहे का. जर तिथं कोणत्याही प्रकारचे एक्सरसाइज घेतल्या नाही गेल्या तर तुम्ही तिथून निघू शकता. धन्यवाद.